नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे madhuri's life. तर मंडळी, तुमच्यासाठी खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे मी आणखी एक, म्हणजे तो कोणता, तर आता तुम्हाला आनंदाचा शिधा कधी मिळणार आहे याबाबतची सर्वात मोठी अपडेट घेऊन आलेली आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तर मंडळी बघा, 10 ऑक्टोंबरपासून मिळणार आहे सर्वांना आनंदाचा शिधा व पहा किती वस्तू मिळणार आहे याबाबतची सर्वात मोठी अपडेट आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती पडणार आहे. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्यात गेल्या काही दिवसापासून एक महत्त्वाकांक्षी योजना राबवली जात आहे, जिचे नाव आहे आनंदाचा शिधा योजना. या योजनेचा मुख्य उद्देश आहे राज्यातील गरीब आणि मध्यमवर्गीय कुटुंबांना स्वस्त दरात जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देणे. परंतु या योजनेच्या अंमलबजावणीत अनेक अडचणी येत असल्याचे दिसून येत आहे. या लेखात आपण या योजनेचा सविस्तर माहिती, तिच्या अंमलबजावणीतील समस्या आणि लाभार्थ्यांच्या प्रतिक्रिया याचा आढावा घेणार आहोत. आनंदाचा शिधा योजना ही महाराष्ट्र सरकारच्या वतीने सुरू करण्यात आलेली एक महत्त्वाकांक्षी कल्याणकारी योजना आहे. या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना केवळ 100 रुपयांमध्येच 5 महत्त्वाच्या जीवनावश्यक वस्तू मिळतात. ही योजना मुख्यतः 3 प्रकारची शिधापत्रिका धारकांना लागू आहे. या योजनेत कोणते राशन कार्ड धारक पात्र ठरतील, चला तर बघूया. अंत्योदय कुटुंब, प्राधान्य कुटुंब, पात्र केशरी शिधापत्रिका धारक. या योजनेमुळे लाखो कुटुंबांना दैनिक जीवनात आर्थिक दिलासा मिळत आहे, कारण त्यांना अत्यावश्यक वस्तू कमी किमतीत उपलब्ध होत आहेत. आनंदाचा शिधा योजना सुरू झाल्यापासून ती अत्यंत लोकप्रिय झालेली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे या योजनेमुळे सामान्य नागरिकांना मिळणारे थेट लाभ. 100 रुपयामध्ये 5 महत्त्वाच्या वस्तू मिळणे हे अनेक कुटुंबांसाठी वरदानच ठरलेले आहे. विशेषतः महागाईच्या या काळात जेव्हा अन्नधान्य आणि इतर गृहोपयोगी वस्तू किमतीत सतत वाढ आहेत, तेव्हा ही योजना एक मोठा दिलासा देणारी योजना ठरलेली आहे मंडळी. मात्र या योजनेच्या अंमलबजावणीत काही महत्त्वाच्या अडचणी समोर येत आहे. तर बघा, खूप दिवसापासून सरकारने घोषणा केली होती की आनंदाचा शिधा तुम्हाला गणपतीला मिळणार आहे, पण अजून काही मिळाला नाही, कारण की त्याच्यामध्ये पण थोड्या अडचणी आलेल्या आहे मित्रांनो. सरकारने अनेकदा आनंदाचा शिधाचा वाटपाच्या तारखाची घोषणा केली, परंतु प्रत्यक्षात ते वेळेवर पोहोचत नाही. उदाहरणार्थ, गणपतीच्या उत्सवाच्या आधी शिधा वाटप करण्याचे आश्वासनही देण्यात आले होते, परंतु गणेश उत्सवात संपूनही अनेक ठिकाणी शिधा पोहोचलेला नव्हता.
कारण की काही जिल्ह्यामध्ये आनंद शिधा योजनेतील सर्व वस्तू पुरेशा प्रमाणात पोहोचल्याच नाहीत. उदाहरणार्थ, काही ठिकाणी केवळ 60% वस्तू पोहोचल्या तर काही ठिकाणी 40%च वस्तू पोहोचलेल्या आहेत. तर याच्यातली काय आहे मंडळी, ठेकेदारांची कामगिरीबद्दल प्रश्न प्रक्रिया आपण बघूया. काय म्हणतात ठेकेदार? पुरवठा ठेकेदारांच्या कामगिरीबद्दल अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. उदाहरणार्थ, काही जिल्ह्यामध्ये साखरेचा पुरवठा वेळेत झालेला नाही, नियोजनातील त्रुटी, सणासुदीच्या काळात शिधा वाटप करण्याचे नियोजन असते, परंतु अनेकदा हे यशस्वी होत नाही. गणपती उत्सव, नवरात्री, दसरा अशा महत्त्वाच्या सणाच्या वेळेस शिधा वाटपात विलंब होतो. या सर्व परिस्थितीमुळे लाभार्थ्यांमध्ये नाराजी पसरलेली आहे. अनेक लाभार्थी म्हणतात की सरकार केवळ घोषणा करते, परंतु प्रत्यक्षात लाभ मिळत नाही. विशेषतः सणासुदीच्या काळात जेव्हा अतिरिक्त खर्चाची गरज असते, तेव्हा आनंदाचा शिधा न मिळण्याने त्यांच्या अडचणी वाढत आहे. मंडळी बघा, राशन कार्ड धारक किती अपेक्षा ठेवून होत्या की आनंदाचा शिधा मिळणार, शिधा मिळणार, पण आजपर्यंत काही मिळालेला नाही आहे. पण आता सरकारने घोषणा केलेली आहे की 10 ऑक्टोंबरपर्यंत तुम्हा सर्वांना आनंदाचा शिधाचा लाभ होणार आहे. लाभार्थ्याच्या मनात अनेक प्रश्न पडलेले आहेत मंडळी. आनंदाचा शिधा नेमकी कधी मिळणार, सरकारने दिलेले आश्वासन पूर्ण होणार की नाही, या योजनेची अंमलबजावणी सुधारण्यासाठी काय उपाययोजना केल्या जात आहे, असे खूप सारे प्रश्न लाभार्थ्यांच्या मनात पडलेले आहे मंडळी. महाराष्ट्र सरकार या योजनेच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी प्रयत्नशील असल्याचे सांगत आहे मंडळी. पुरवठा विभागाने अधिकारी म्हणतात की लवकरच आनंदाचा शिधाचा वाटप आपण कार्यक्रम सुरू करणार आहोत. त्याच्या म्हणण्यानुसार दसऱ्याच्या आधी सर्व पात्र लाभार्थ्यांना आनंदाचा शिधा मिळेल अशी खात्री पण देण्यात आलेली आहे. बघा, यांनी तर जाहीर केलेलंच आहे की 10 ऑक्टोंबरपर्यंत तुम्हाला आनंदाचा शिधा मिळणार आहे, म्हणजे दसऱ्याच्या अगोदर 10 ऑक्टोंबरच येणार आहे ना मंडळी. सरकारने या योजनेची अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणीचा दखल घेतली असून त्यावर मात करण्यासाठी पुढील उपाययोजना सुचवलेल्या आहेत. चला, सरकारने याच्यावर काय उपाययोजना सुचवलेल्या आहेत ते पण आपण थोडक्यात बघूनच घेणार आहोत. हा सरकार काय म्हणते, वस्तूचा पुरवठा वेळेत होण्यासाठी पुरवठा साखळीत सुधारणा करण्यात येत आहे म्हणते मंडळी. आणि दुसरं, ठेकेदारावर निगराणी, पुरवठा ठेकेदाराच्या कामगिरीसाठी कडक निगराणी ठेवण्यात येणार आहे. डिजिटल व्यवस्था, शिधा वाटप प्रक्रिया अधिक पारदर्शक आणि कार्यक्षम करण्यासाठी डिजिटल व्यवस्था राबवण्यात येत आहे. तक्रार निवारण यंत्रणा म्हणजे तुमची काही तक्रार असेल तर ते पण तुम्हाला करता येते. लाभार्थी तक्रारीचे त्वरित निराकरण करण्यासाठी एक विशेष तक्रार निवारण यंत्रणा स्थापन करण्यात येणार आहे. बघा, ह्या काही सरकारच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत त्या आपण पुढीलप्रमाणे बघितलेल्याच आहेत. आनंदाचा शिधा योजना ही निश्चयपणे एक महत्त्वाकांक्षी आणि लोककल्याणकारी उपक्रम आहे. मात्र तिच्या यशस्वी अंमलबजावणीसाठी अजूनही बरेच काम करण्याची गरज आहे. सरकार, प्रशासन आणि लाभार्थी यांच्यात समन्वय वाढवून या योजनेचा लाभ अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवणे हेच आव्हान आहे.
या योजनेच्या व्याप्तीत वाढ करणे, अधिक वस्तूचा समावेश करणे आणि वितरण प्रणाली आणि कार्यक्षम करणे या गोष्टीवर भर दिला जाऊ शकतो. तसेच डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर करून लाभार्थ्यांना त्यांच्या शिद्याच्या स्थितीत ऑनलाईन तपासण्या येते, तक्रारी नोंदवणे अशा सुविधा देऊन योजना अधिक पारदर्शक करता येईल. आनंदाचा शिधा ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाची लोककल्याणकारी योजना आहे, जी लाखो कुटुंबांना आर्थिक दिलासा देण्याचे काम करत आहे. मात्र तिच्या अंमलबजावणीत येणाऱ्या अडचणीमुळे तिचा पूर्ण लाभ लाभार्थ्यांपर्यंत पोहोचेल आणि चिंतेचाही ताप कमी होणार आहे. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलवर नवीन नसणार तर चॅनलला जाऊन लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत आपल्या चॅनलसोबत कनेक्ट राहा. धन्यवाद.